गोव्यात पणजी इथं आज छप्पन्नाव्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव म्हणजेच इफ्फीचा रंगतदार कार्यक्रमानं शुभारंभ झाला. यंदाच्या इफ्फीचं वैशिष्ट्य म्हणजे सांस्कृतिक पथसंचलनानं इफ्फीची सुरुवात झाली. आंध्र प्रदेश, हरियाणा आणि गोवा यांच्या भव्य चित्ररथांनी या संचलनाचं नेतृत्व केलं. यावेळी विविध चित्ररथ आणि लोकगीतांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. भारतातल्या विविध स्टुडिओजना मानवंदना देणारा भारत एक सूर कार्यक्रम या संचलनातून सादर करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ दाक्षिणात्य अभिनेते आणि तेलुगू सिनेमातले तारांकित व्यक्तिमत्व एन बाळकृष्ण यांना या संचलन कार्यक्रमात सन्मानित करण्यात आलं. माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री एल मुरुगन, गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, गोव्याचे राज्यपाल अशोक गजपती राजू, माहिती आणि प्रसारण सचिव संजय जाजू आणि चित्रपट क्षेत्रातले अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावर्षी IFFI महोत्सव एका नवीन स्वरूपात सादर केला जातोय, ज्यामध्ये गोव्याच्या वारशासह विविध राज्यांच्या परंपरांचं दर्शन घडवलं जाणार आहे. आशय, सर्जनशीलता आणि संस्कृतीच्या सर्जनशील अर्थव्यवस्थेच्या स्तंभांवर भर देणारं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं दूरदर्शी नेतृत्व यातून प्रतिबिंबित होतं, असं मुरुगन यांनी यावेळी सांगितलं.
हा महोत्सव चित्रपटातील सर्जनशीलता आणि तंत्रज्ञानाच्या एकत्रीकरणाच्या अनुषंगानं गोव्याला जागतिक चित्रपट निर्मिती केंद्र बनवण्यासाठी सरकार घेत असलेल्या पुढाकारांवर प्रकाश टाकतो, असं प्रमोद सावंत यांनी सांगितलं. इफ्फीमध्ये यावर्षी अनेक रोमांचक चित्रपटांचा समावेश आहे. जवळजवळ ऐंशी देशांमधील चित्रपटांचा सर्वात मोठा संग्रह आहे, असं संजय जाजू यांनी सांगितलं. The blue trail या चित्रपटानं या महोत्सवाची सुरुवात होते. अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत चालणाऱ्या या महोत्सवात यंदा एक्क्याऐंशी देशातले दोनशे चाळीस चित्रपट दाखवले जातील. त्याशिवाय मास्टर क्लासेस आणि सांस्कृतिक कार्यक्रमही होणार आहेत. तेरा जागतिक चित्रपट प्रीमियर आणि सेहेचाळीस आशियाई प्रीमियर होतील. सर्वश्रेष्ठ चित्रपटांसाठी सुवर्ण मयूर पुरस्कारासह चाळीस लाख रुपयांची रोख बक्षिसं दिली जातील. सुवर्ण मयूर पारितोषिकासाठीच्या आंतरराष्ट्रीय स्पर्धा गटात पंधरा चित्रपटांचा समावेश आहे, ज्यात गोंधळ हा मराठी सिनेमाही आहे. यावर्षी जपान केंद्रस्थानी आहे, तर स्पेन भागीदार राष्ट्र म्हणून सहभागी होत आहे, तर ऑस्ट्रेलिया स्पॉटलाईट देश म्हणून आमंत्रित आहे. यावेळी प्रथमच ए I film hackathon आयोजित करण्यात आली आहे. चित्रपट निर्मितीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित नवकल्पनांचा शोध आणि चित्रपटाचा प्रभाव वाढवण्यासाठी ए आयचा एक साधन म्हणून वापर करण्यासाठी अठ्ठेचाळीस तासांची स्पर्धा आयोजित केली जात आहे. नवोदित प्रतिभांसाठी मनोरंजन तंत्रज्ञान क्षेत्राकरता startup A B G X R हा उपक्रम देखील आयोजित केला आहे. तसंच यंदा युनिसेफबरोबर भागीदारी करण्यात आली असून मुलांच्या भावविश्वावर आधारित पाच विशेष चित्रपट यावेळी दाखवले जाणार आहेत. गुरुदत्त, राज खोसला, ऋत्विक घटक, पी भानुमती, भूपेन हजारिका आणि सलील चौधरी यांच्या शताब्दी वर्षानिमित्त त्यांना मानवंदना दिली जाणार आहे. तसंच ज्येष्ठ अभिनेते रजनीकांत यांच्या चित्रपट कारकिर्दीला पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त सांगता सोहळ्यात त्यांचा विशेष सत्कारही केला जाईल.